In Shital's kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day. Healthy meals the joyful way. With
Welcome to Shital's corner. Hello friends, Shital's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज या रेसिपीतून पाहणार आहोत अनारसे. अनारसे अगदी जाळीदार कसे बनवायचे, अगदी भरपूर टिप्ससहित ही रेसिपी पाहायला मिळणार आहे. तर चला पाहूया त्याचं योग्य प्रमाण. तर या ठिकाणी आपण चार वाटी तांदूळ घेणार आहोत आणि वजनी प्रमाण पाहिलं तर एक किलो तांदूळ घेणार आहोत. तर या ठिकाणी तांदूळ एका वाटीने मोजून घ्यायचा आहे. तर फ्रेंड, तांदूळ हे नेहमी रेशनिंगचंच वापरायचं आहे अनारसेसाठी, किंवा जर आपल्याकडं एच एम टी किंवा कोलम तांदूळ असेल तोही रेशनिंगच्या तांदळाच्या ऐवजी वापरला तरीही चालू शकते, पण रेशनिंगच्या तांदळाचे अनारसे खूप छान होतात. तर प्रथम छान स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर ते सलग चार दिवस भिजत घालायचं आहे. तर हे तांदूळ मी सोमवारी सकाळी भिजत घातलं. सोमवारी सकाळी भिजत घातल्यानंतर त्याच वेळेला दुसऱ्या दिवशी म्हणजे मंगळवारी त्याचं पाणी बदलून परत त्याच्यामध्ये पाणी ओतून आपण भिजत ठेवायचं आहे. मंगळवार, बुधवार हे तीन दिवस सलग आपण हे पाणी बदलून भिजत घालायचं आहे. सलग तीन दिवस हे तांदूळ भिजत घातल्यानंतर चौथ्या दिवशी म्हणजे गुरुवारी सकाळी हे चाळणीमध्ये काढून घ्यायचे आहेत व काढून घेतल्यानंतर त्याच्यातील पाणी निथळू द्यायचं आहे. एक तासानंतर हे सुती टॉवेलवर वाळवायचे आहे. वाळवत असताना ही एक गोष्ट लक्षात घ्यायचं आहे की पूर्ण तांदूळ हे अगदी खडखडीत सुकवायचे नाही. ही एक महत्त्वाची टीप आहे की हे अर्ध असे ओलसर असे तांदूळ बारीक करायचे आहे. जास्त पुढं गेलं तर आपले अनारसे चांगले होत नाही, त्याच्यातील ओलावा पूर्णतः काढायचा नाही. तर हे असे पूर्ण तांदूळ आता बारीक करून घेतलेले आहे. बारीक बारीक करून घेतल्यानंतर पूर्ण बारीक अशी पिठाची चाळण घ्यायची आहे, गव्हाच्या पिठाची चाळण घ्यायची आहे आणि ती चाळून घ्यायची आहे. पीठ अगदी व्यवस्थित पीठ चाळून घेतल्यानंतर जे अखंड राहील ते काढायचे आहे. आता पूर्णतः हे पीठ चाळून घेतलेले आहे. चाळून घेतल्यानंतर आता आपल्याला गुळाचे प्रमाण पाहायचं आहे आणि गूळ नेहमी मऊ गूळ वापरावा, कडक गूळ वापरू नये. कडक गूळ वापरल्यामुळे अनारसे फसतात, चुकतात, कडक होतात. त्यामुळं या पद्धतीने केल्यास आपला अनारसे चुकणार नाही. तर प्रथम जेवढं पीठ झालेलं आहे ते वाटीच्या साहाय्याने पहिल्यांदा मोजून घ्यायचं आहे. किती वाटी हे पीठ आपले झालेले आहे ते चेक करायचं आहे. तर साधारणपणे या ठिकाणी सहा वाटी पीठ झालेले आहे आणि जर सहा वाटी पीठ असेल तर तीन वाटी किंवा त्याच्यापेक्षा थोडासा कमी गूळ आपल्या आवडीनुसार वापरला तरीही चालू शकतो. थोडासा गूळ कमी पडला तरी चालू शकतो, पण जास्त झाला तर आपले अनारसे जास्त कडक होऊ शकतात. तर या ठिकाणी सहा वाटी पीठ झालेलं आहे तर तीन वाटी इतका गूळ वापरलेला आहे. शक्यतो गूळ हा किसूनच वापरावा. किसून वापरल्यामुळे अनारस्याचं पीठ लगेच तयार होतं. लगेच तयार होतं म्हणजे आपलं पीठ हे जास्त लवकर मुरतं. तर अशा पद्धतीने हा किसून घेतलेला गूळ मोजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तीन वाटी गूळ चांगला मोजून घेतलेला आहे. थोडासा कमी घातला तरीही चालू शकतं. तर वजनी प्रमाण पाहिलं तर चारशे ते साडेचारशे ग्रॅम इतका गूळ या ठिकाणी आपल्याला एका किलो तांदळासाठी वापरायचा आहे. आणि जर आपल्याला कमी गोड करायचा असेल तर त्याहीपेक्षा आपण कमी गूळ वापरला तरीही चालू शकतं. तर आता हे पिठामध्ये जेवढा गूळ काढलेला आहे तेवढा आपण यामध्ये टाकणार आहोत आणि ते चांगल्या पद्धतीने मळून घेणार आहोत. प्रथम हाताने एकजीव करून घ्यायचा आहे. एकजीव करताना पूर्ण पीठ ते गुळामध्ये मिक्स करायचं आहे. जर आपल्याला या ठिकाणी जायफळ, वेलची पूड वापरायची असेल तर तुम्ही याच वेळेला टाकू शकता, त्यामुळे छान अनारसाला वास येतो. या ठिकाणी मी कोणताही फ्लेवर या ठिकाणी ॲड करणार नाही, कारण त्याची मूळची चव अनारशाला खूप छान येते.
पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. दोन्ही हाताने हे पीठ चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पहा, आपले हे पीठ तयार झालेले आहे. असेच जर ठेवले तरीही चालू शकते आणि जर आपल्याला घाई असेल, जर चार पाच दिवसात आपल्याला अनारसे करायचे असतील तर आपण मिक्सरमधून काढून हे पीठ अगदी त्याचे गोळे बनवून ठेवू शकतो. लगेचच हे पीठ असं घट्टसर होते, याला उष्णता मिळते, त्यामुळे हे गूळ लगेच वितळतो आणि पीठ त्याचं लगेच तयार होते. तर या ठिकाणी सहा गोळे तयार करून झाले आहे. ते आपण आता एका बंद डब्यामध्ये ठेवायचं आहे आणि हा बंद डबा अगदी हवा जाणार नाही किंवा झाकण अगदी व्यवस्थित बसेल असा डबा निवडायचा आहे. जेवढं जास्त दिवस हे पीठ तुम्ही ठेवाल तेवढं हे अनारसे आपले चांगले छान जाळीदार होतात. तर पाच ते सहा दिवसानंतर आपण हे अनारसे करायला घ्यायचे आहे. अगदी चार दिवसांनीही करायला घेतले तरी चालेल. तर या ठिकाणी मी पाच ते सहा दिवसांनी हे अनारसे करायला घेतले. आपण खसखसवर हे अनारसे थापणार आहोत व जी खसखसची बाजू आहे ती वर ठेवायची आहे व वरून झाऱ्याने तेल वरती टाकायचे आहे. असे केल्यामुळे जाळ्या खूप छान येतात आणि आपला अनारसा छान जाळीदार व थोडासा सॉफ्ट, थोडासा कुरकुरीत असा अनारसा आपला तयार होतो. चवीलाही अतिशय उत्तम असा हा अनारसा तयार झालेला आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही अनारसे बनवले तर अजिबात चुकणार नाही. पहा, खूप छान जाळी सुटलेली आहे, अजिबात विरघळत नाही, काही नाही. गुळाचे प्रमाण जास्त झाले किंवा आपण तांदूळ ओलसर न वाटता जास्त कडकडीत वाळवलं वाळवलेलं पीठ केलं तरीही आपला अनारसा हा तेलात विरघळतो. अशा पद्धतीने बाकीचेही अनारसे तळून घ्यायचे आहेत. तळून घेताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, खूप जास्त तेल यामध्ये कढईत ओतायचं नाही आणि खूप अगदी तळालाच चिटकेल एवढंही तेल कमी वापरायचं नाही. अगदी योग्य प्रमाणात तेल ओतायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अनारसे तळण्यासाठी योग्य टेम्परेचर असणं गरजेचं आहे. ज्यावेळेला आपण अनारसे कढईमध्ये टाकतो त्यावेळेला थोडासा मीडियम फ्लेमवरती गॅस असावा, जास्त बारीकही नसला पाहिजे, नाही जास्त फुलही गॅस असला नाही पाहिजे. अगदी योग्य तापमानावर हे अनारसे तळून घ्यायचे आहे. जेवढं अनारसेचं पीठ तयार करायला वेळ लागतो त्याच्या तुलनेत अनारसे हे झटपट तळले जातात. अनारसेचे प्रोसेस तशी खूप लेंदी आहे, पण खायला खूप उत्कृष्ट असे हे लागतात. तर हा आपला अनारसा तयार झालेला आहे. अशा पद्धतीने पहा, खूप छान ज जाळी सुटलेली आहे. तुम्हीही या पद्धतीने अनारसे करून पहा. एका किलोमध्ये भरपूर अनारसे तयार होतात. आणि तुम्हाला जर कमी प्रमाणात करून पाहायचं असेल, एक वाटीचे वगैरे करून पाहायचे असेल तरीही तुम्ही या पद्धतीने करून पाहू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला Subscribe करा.
In Shital's kitchen we gather round. Fresh ingredients we have found. We're cooking simple every day.
भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. Thank you.
Healthy.